नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. ह्या आपल्या जुन्या ठिबकच्या नळ्या आहेत, ज्या आता खराब झाल्यात, जिथं तिथं तुटल्या त्या, म्हणून काढल्यात आणि दुसरं टाकल्यात. साधंच होतं ठिबक. आणि ही भुईमुगाची वेल आहेत. सोयाबीनचं खळ आणखी केलेलं नाही आणि आमचं गुळी संपलंय आणि कडबा पण संपलाय, त्याच्यामुळं हे भुईमुगाचे वेल एवढे इथं विकत घेतले, बाराशे रुपयाला दिले एवढेच वेल. आपल्याकडं नसलं की आपल्याला खूप जास्त भावाने घ्यावं लागते. तर कमेंट करून सांगा की बरोबर पैसे दिलेत का. आधी पण दाखवले मी तुम्हाला की आमचं एकरभर कसं नियोजन आहे ती, पण ह्याच्यात आम्ही चिंच लावलेली आहे, तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, ही चिंच याच वर्षी लावली. आता इकडून तिकडून आणून चिंचेचे फटे टाकतात आम्ही शेळ्यांना, पण मोठी झाल्यानंतर आपल्याला टाकायला होतील. एक नारळाचं झाड पण लावले आणि पिंपळ लावला आहे, वड लावले, पिंपरी लावली आणि उंबर पण आहे. उंबर तिकडे एक आहे जुना, आधीच लावला होता, ही ह्याच वर्षी लावला आहे. आम्हाला शेळीपालनात खूप अडचणी यायला लागल्या. शेळ्या जरी आम्ही आणल्या असल्या बंदिस्तमधल्या तरी त्या पुन्हा गाभणच जायना गेल्या. मग आम्ही कृषिभूषण नामदेव साबळे यांना भेटायला गेलो, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं लावलेलं आहे आम्ही. आणि त्यांनी सांगितले की तुम्ही बाहेरचे का होईना पण फटे आणून टाका वेगवेगळ्या झाडाचे, आणि मग तुमच्या शेळ्या व्यवस्थित होतील, म्हणजे खराब होणार नाहीत, त्यांचं स्वास्थ्य व्यवस्थित राहील. मग आम्ही बाहेरून फटे आणून टाकले आणि आम्हाला वेगवेगळ्या झाडाचे किंवा वनस्पतीचं महत्त्व कळालं, म्हणून आम्ही सगळं लावलं शेतात. ही पिंपळ आहे इथं, आणि आता ह्या वर्षी म्हणजे टाकायला खूप चांगले चांगले आता झाडं आलेले आहेत, मोठे मोठे झालेत. ही एकरभर लावले, आता वरचीवर फायदा दिसायला लागलाय, शेळ्या चांगल्या दिसायला लागल्या. नुसत्या बंदिस्तामधल्या शेळ्या आणून काही उपयोग होत नाही. हे बोरीचं झाड आहे, छोटंच आहे आणखी. आणि ही तुती, हे अशी एकरभर लाग सगळी गोष्टीची लागवड केल्यामुळं पुढं शेळ्यांना फायदा होईल, यासाठी एवढं एकरभर रान गुंतविले. आणि वरी अर्धा एकरमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे चार घासाचे प्रकार लावले. त्याच्यामुळं शेळीपालन आमचं यशस्वी होईल असं वाटतंय. खूप त्रास झाला आम्हाला सुरुवातीला, शेळीपालन बंद पडण्याच्या अवस्थेत आलं होतं आमचं, म्हणजे जवळपास आता बंदच करायचं असं. पण पुन्हा आम्ही ठरवलं की नामदेव साबळेला एकदा भेटायचं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण बघ बघायचं की आपल्याला जमतंय का नाही. वीस वर्ष गावापासून शेतीपासून लांब राहिलो होतो आम्ही लेकराच्या शिक्षणासाठी. आणि परत आल्यानंतर मग आता काहीतरी करा, म्हणजे काहीतरी वेगळं करायचं शेतीत असं ठरवलं होतं. पण वेगळं करायला जाऊन आमचं सगळं बंदच पडायची वेळ आली होती. एवढं एकरभर चारा नव्हताच आमचा, खूप थोड्या प्रमाणात तुतिया एक होती, दोन तीन काकऱ्या आणि कोणता घास होता, एक घासच म्हणा ना, एक घास एक प्रकार होता घासाचा, तर असं होतं. पण त्या शेळ्या खराब झाल्या खूप, मग त्यात दोन तीन घेतलेल्या विकल्या, पुन्हा बंदिस्तमधल्या घेतल्या, बंदिस्तमधल्या घेतल्या, पण तरीही आमचं शेळीपालन काय व्यवस्थित चलना गेलं. खायला त्यांना वेगवेगळे चारे नसल्यामुळं त्यांची म्हणजे शारीरिक परिस्थिती खूप बिकट झाली होती ह्या पण शेळीची. आता आता थोड्या बऱ्या दिसायल्यात शेळ्या आमच्या. तर चाऱ्याचं महत्त्व खूप आहे शेळीपालनात. शेळी ही शेंडा शेंडा खाणारी जात आहे, तिला चांगलंच लागतंय खायला. आणि त्याच्यामुळं तुम्हाला जर मुक्त आप आपलं बंदिस्त शेळीपालन जर करायचं असेल, मुक्त असल्यास काही फरक पडत नाही, कुठलं तरी खातेतच ती, पण बंदिस्त जर असेल तर तुम्हाला असं चारा लावणं गरजेचं आहे, तरच तुमचं बंदिस्त शेळीपालन व्यवस्थित होते. बापू घास काढायला लागले. तुम्हाला वाटेल की बापू कोण आहेत, आमचे गडी आहेत बापू, आणि खूप इमानदार आणि कष्टाळू माणूस आहेत. त्यांचे वडील पण आमच्या सासऱ्याच्या काळात आमच्या इथं नोकरी असायची आणि आता ते आहेत आमच्या इथं आणि व्यवस्थित काम करतात ती, इतकं परेशान व्हावं लागत नाही आम्हाला. हे कॅमेरासारखा असा हलतंय का वाटत असेल तुम्हाला, तर मला चालण्यात प्रॉब्लेम आहे, माझ्या पायाचं हाड तुटलेलं आहे आणि मला चालताना त्रास होते, त्याच्यामुळं कॅमेरा माझ्या हातात चालताना सारखा हलत राहते. मी जर चालायले तर कॅमेरा हलते. तर ठीक आहे, तुम्हाला कळलं असेल हे, म्हणजे ह्या बोलण्यातून माझ्या कळलं असेल की सुका चारा लागतंच आहे, पण ओला चारा पण गरजेचा आहे. तर बस एवढंच, धन्यवाद.